नागपूरच्या मनीष नगरातल्या एका बिअर बारमध्ये रविवारी दुपारी घडलेली घटना शासकीय यंत्रणामधील हलगर्जीपणाचे दर्शन घडवणारी ठरली. सुट्टीचा दिवस, निवांतपणा आणि दारूच्या घोटात शासकीय फायलीवर सह्या केल्या जात असल्याच्या दृश्याने बारमधील उपस्थितांना अक्षरशः धक्का दिला. सुमारे दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास तीन व्यक्ती मनीष नगरातील एका बिअर बारमध्ये पोहोचल्या. त्यांनी दारूची ऑर्डर दिली आणि लगेचच टेबलावर महाराष्ट्र शासन असे ठळकपणे छापलेल्या शासकीय फायलींचा मोठा गठ्ठा ठेवला. नंतर तिघांमध्ये त्या फायलीबाबत गंभीर चर्चा सुरू झाली. काही वेळाने त्यापैकी एकाने नशेत असतानाच त्या फायलीवर भराभर सह्या केल्याचे पाहायला मिळाले. मात्र ही कागदपत्र नेमकी कोणत्या विषयाशी संबंधित होती हे स्पष्ट होऊ शकले नाही. सार्वजनिक ठिकाणी, तेही मद्यप्राशांच्या स्थितीत शासकीय कागदावर सह्या होणे म्हणजे कार्यपद्धतीवर गंभीर दुर्लक्ष आहे. या प्रकाराने उपस्थित ग्राहक, प्रत्यक्षदर्शी नागरिक आणि सामाजिक वर्तुळात संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन चौकशी सुरू करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. शासकीय कामकाजाची ही दारूतील ढिलाई म्हणजे प्रशासनाची प्रतिष्ठा धुळीस मिळवणारा प्रकार असून यावर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी होत आहे.